दिवाळी पाडव्याचं औचित्य साधून ठिकठिकाणी आज नव्या कार्याचा प्रारंभ. शेअर बाजारात मुहूर्ताच्या सौद्यामध्ये निर्देशांकाची उसळी. वास्तवात पूर्ण करता येतील अशीच आश्वासनं निवडणुकीत जनतेला द्यावीत, काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचा पक्षनेत्यांना सल्ला. केवळ मतांसाठी अवास्तव आश्वासनं देऊन सत्ता मिळवणाऱ्या काँग्रेसचा जनतेच्या फसवणुकीचा अजेंडा खरगे यांच्या वक्तव्यानं उघड झाला, नरेंद्र मोदी यांची टीका. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे खासदार अरविंद सावंत यांनी शिवसेना नेत्या शायना एनसी यांच्या संदर्भात केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याप्रकरणी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल. झारखंडमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा आणि इंडिया आघाडीच्या अंतर्गत बैठका. अमित शहा आज झारखंड दौऱ्यावर. चार वर्षांनंतर पूर्व लडाखच्या डेमचोकमध्ये प्रत्यक्षात ताबा रेषेवर भारत चीन सैन्यांची गस्त सुरू. आणि मुंबई क्रिकेट कसोटीत कालच्या चार बाद शहाऐंशी धावांवरून भारताच्या खेळाला सुरुवात. शुभमन गिल आणि ऋषभ पंतचं अर्धशतक.